ना तुमचं नाव काय आणि काय तुमच्या परिसरात घटना घडली गट माझं नाव विशाल गुरुदत्त चोलकर आहे मी गीता कॉलनीचं राहणार रहिवाशी आहे आणि इथे आमच्या गाड्या ला लागलेल्या असतं तर माझी गाडी आहे इको स्कूल व्हॅनला जी चालते तर सकाळी आम्ही उठून आलो तर बघितल्यानंतर की त्याचा पुढचं जे विंडशिल्ड आहे पुढचा ग्लास जे आहे ते फोडलं गेलेलं आहे तर इथे रात्री गणपती विसर्जन झालं होतं तर त्या गणपती विसर्जनामध्ये रात्री जवळपास अकरा साडे अकराच्या दरम्यान झालेला तर त्यावेळी त्या लोकांमध्ये आपसात भांडण झाले आणि त्या भांडणामुळे त्यांनी सकाळी विसर्जनानंतर आल्यानंतर गांजा चरस वगैरे ओढला आणि दारू वगैरे प्यायले त्याच्यानंतर त्यांनी बियरच्या बॉटल्याने गाडी फोडल्या आहेत दगडाने गाडी फोडलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ते बाहेर ट्र ट्रक आहे मैद्यावाल्याचा त्या ट्रक फोडलाय त्याच्या ग्लास फोडले त्या ड्रायव्हरला मारलाय त्यांनी त्याला डोक्याला मार लागलाय चेहऱ्यावर फेसवर समोर मार लागलेला आहे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे कंप्लेंट झालेली आहे त्यांच्यावरती एफ आय आर केली एक बँडवाला होता त्या त्याच्याशीला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये उचलून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर पोलीस इथे तपाससाठी येऊन गेली त्यांनी इथे सगळं प्रकरण बघितलं आहे त्यांनी पंचनामा करून गेलेले आहेत आणि आता ते जे पुढे प्रकरण आणि जे काही घडलं आहे आहे त्या मॅटरला ते पूर्णपणे सॉल्व करण्याची आम्हाला त्याने स्वीकृती दिलेली आहे आणि सगळं मॅटर आता हळूवारपणे सॉल्व्ह होईल आमची फक्त एवढंच आहे पोलीस प्रशासनकडनं की आमच्या ज्या गाडीचं नुकसान झालेलं आहे ते फक्त जे लोकांनी केलेलं आहे त्यांच्याकडनं ते भरून मिळावी आणि इथे काही जे काही घटना घडल्यात हे पुढे असं व्हावं नाही फक्त त्याच्यासाठी थोडंसं आमचं लक्ष ठेवावं कोण आहेशाभ्या कोण आहे इथे एरियाचेच लोक आहेत जे इथे राहतात मागे रहिवाशी आहेत त्यांच्याकडनंच ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि हे पहिल्यांदा नाही झालं याच्या अगोदर पण आमची जी गाडी होती स्कूल वॅन आहे इको ती बाहेर उभी होती त्याला ता, तर पूर्णपणे त्यांनी काच वगैरे जे आहेत पुढचं मागचं जे ग्लास इवन डोरचे पण जे ग्लास आहेत पूर्णपणे फोडलेलं आणि मोठे मोठे दगड घातलेले त्यांनी त्यावेळी तर तर त्यावेळी ता पण सुद्धा आमचं खूप मोठा नुकसान झालेलं काम काय और क्या घटना हुई आपके साथ भाई हम रात को इधर रिक्शा लगा के गए सोने के लिए घर पे रात को बारह बजे धंदा करके आए उसके बाद से हम लोग जाने के बाद सुबह पाँच बजे के बाद ये हादसा हुआ है हमको मालूम नहीं था बाकी जिसको मालूम था वो कोई बता नहीं रहा है आठ दस लोग थे इधर हम लोग की गाड़ी नुकसान हुई है कितनी गाड़ी के नुकसान हुई है। कम से कम दस से बारह गाड़ियाँ हैं लाइन में उसमें चार गाड़ी बच गई है बाकी सब हमारा गाड़ी टूट गए आपका नाम क्या और हीरा का नाम क्या है गीता कॉलोनी अनिल सहानी इस बारे में पुलिस शिकायत की आपने हमने करके आई पुलिस ने कुछ तपास पंचनामा की आके पर वो बोले हम बताते आपको डिजिटल महाराष्ट्र न्यूज चैनल का लाइक सब्सक्राइब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स